टीईटी पेपरफुटी प्रकरणात कोल्हापूर पोलिसांची मोठी कारवाई. मुख्य सूत्रधारासह अठरा जणांना बेड्या. राज्यभर व्याप्ती वाढण्याची शक्यता. राज्यभरात शनिवारी पार पडलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेदरम्यान कोल्हापूर जिल्ह्यात पेपरफुटीच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. कागल तालुक्यातील मुरगुड पोलिसांनी केलेल्या कारवाईत पाच शिक्षकांसह एकूण अठरा जणांना अटक करण्यात आलेली असून या टोळीचा मुख्य सूत्रधार महेश गायकवाड याला पोलिसांनी जेरबंद केलं आहे. या प्रकरणी मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. टीईटी परीक्षा राज्यातील शिक्षक भरतीसाठी पहिली आणि अत्यंत महत्त्वाची पायरी मानली जाते. मात्र हीच परीक्षा फोडून लाखो रुपयांची कमाई करणारी टोळी कोल्हापूरमध्ये सक्रिय असल्याचं उघड झाल्याने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी कागल तालुक्यातील सोनगे येथील एका फर्निचर मॉलवर छापा टाकला. तेथे टीईटी परीक्षेचा छायांकित पेपर विद्यार्थ्यांना तीन लाख रुपयांना विकला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कारवाई दरम्यान सुरुवातीला नऊ जणांना ताब्यात घेण्यात आले. पुढील तपासात या रॅकेटचा व्याप वाढत जाऊन अटक केलेल्यांची संख्या अठरावर पोहोचली आहे. अटक केलेल्यांमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील पाच शिक्षकांचा समावेश असल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. त्यामुळे शिक्षण विभागाने संबंधित शिक्षकांची माहिती मागवून पुढील कारवाईची तयारी सुरू केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.